शेता मधी माझी गोप तिला पोराटीची झाप तिथं राबतो कष्ट तो माझा शेत करी बाप शेता माझी गोपतीला तिला पोराटीची झाप तिथं राबतो कष्ट तो माझा शेत करी बाप लेतो अंगावर शिंद्या खातो मिरची भाकर काळी उसाची पाचट चट जगा मिराया साखर लेतो अंगावर चिंड्या खातो मिरची भाकर काळी उसाची पाचट चट जगा मिराया साखर काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप शेतामध्ये माझी खोपतीला पोराटीची झाप तिथ तो माझा शेतकरी बाप माझा बाप शेत करी उभ्या जगाचा पोसिंदा माझा बाप शेत करी उभ्या जगाचा पोसिंदा त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धरला कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती कष्ट सारे त्याच्या हाती माझी तिला पोराटीची झाप तिथं तो कष्ट तो माझा शेत करी पाप। बाप बाप फोडी तो लाकड माय पेटवी ते ला बाप बापू फोडी कड माय पेटवी पिठाची आम्ही कष्टाच खातो जग करी हा पहाप आम्ही कष्टाच खातो जग करी हा पहाप चेता माझी खोप दिला पोराटीची झाप पितर आवतो कष्ट तो माझा शेतकरी बाप शेतामध्ये माझी कोप तिला गोराटी दिधा पितर कष्ट तो माझा थेट चली बाप माझा थेट बाप माझा थेट बाप माझा थेट